उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही, आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागे.
ठाकरे पिता पुत्र आणि संजय राऊत यांचा हा फोटो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलाय. तर विषय नेमका समजून घेऊयात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. अनेक नेत्यांशी त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीतील घटक पक्षांची बैठक झाली. या बैठकीला उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. या बैठकीदरम्यान राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमधील घोळ आणि निवडणूक आयोगासंदर्भातील प्रेझेंटेशन दिलं. या दरम्यानचे काही फोटो समोर आलेत. या फोटोमध्ये उद्धव ठाकरेंसह संजय राऊत, आदित्य ठाकरे शेवटच्या रांगेत बसल्याचं दिसतंय. हा फोटो व्हायरल होताच शिवसेना शिंदे गट आणि भाजपानं उद्धव ठाकरेंना डिवचलंय. यात पहिली उडी घेतली ती शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी. त्या म्हणाल्या, इंडी आघाडीत उद्धटराव विश्वप्रवक्ते पेंग्विनची ही जागा, आता काही बोललं तर बोलणार की लायकी काढतात म्हणून, असं म्हणत शीतल म्हात्रे यांनी ठाकरेंना पुन्हा एकदा अंगावर घेत खिल्ली उडवली. मग खासदार नरेश म्हस्के यांनी देखील यात एंट्री घेतली. अरे अरे अरे, काय तुमची ही किंमत उद्धव ठाकरे, शिवरायांचा वारसा सांगताना रे काँग्रेसच्या मीटिंगमध्ये जाऊन शेवटच्या रांगेत बसलात रे. बाळासाहेबांनी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान शिकवला. अपमानाविरुद्ध पेटून उठायचा शिवरायांनी आणि बाळासाहेबांनी धडा दिला. तुम्ही यातलं काहीच घेतलं नाही का रे? काँग्रेसने तुमची काही अवस्था करून ठेवली आहे आदित्य ठाकरे. तुमच्यापेक्षा एक खासदारवाले पक्ष बरे, त्यांना सुद्धा पुढच्या रांगेत बसवलं रे. महाराष्ट्राची दिल्लीत जाऊन तुम्ही पार लाज घालवलीत रे. थोडा जरी स्वाभिमान आत्मसन्मान शिल्लक असेल तर जरा तरी पेटून उभा ठाणा रे. महाराष्ट्राची किंमत कोणी कुठे वाढवली ते जरा दुसऱ्या फोटोत बघा रे, असं म्हणत म्हस्के यांनी ठाकरेंना टार्गेट केलं. आता यावर संजय राऊत यांनी भाष्य करत या संपूर्ण फोटोबाबत स्पष्टीकरण दिले. मागे बसल्याची टीका करणारे लोक फालतू आहेत. समोर स्क्रीनवर काही प्रेझेंटेशन होत होतं. उद्धवजींना पुढे बसवलं होतं, पण त्यांचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर बसून पाहताना त्रास होतो किंवा नीट दिसत नाही, त्यामुळे आम्ही सर्वच पाठीमागे गेलो. हे भाजपचे IT सेलवाले फालतू लोक आहेत, त्यांना समजायला हवं. उद्धव ठाकरेंचे अजून पण फोटो आहेत, ते तुम्ही पाहिले नाहीत का? उद्धव ठाकरे, रश्मी वहिनी, आदित्य ठाकरे यांना राहुल गांधी, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी यांनी त्यांचं नवीन घर संपूर्ण दाखवलं. त्या ठिकाणी प्रेझेंटेशन सुरू होतं. मी स्वतः तिथे होतो. कमल हसन होते, शरद पवार देखील आमच्यासोबत बसले होते.
प्रमुख नेत्यांना पुढे बसवलं होतं, पण उद्धव ठाकरे म्हणाले इथून दिसणार नाही, त्यामुळे ते मागे आले होते, असं संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. त्या म्हस्केंना सांगा, दुतोंडी गांडूळ, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडताना तुम्हाला मान अपमान दिसला नाही का? दिल्लीत येऊन मोदी आणि शाह यांची चाटुगिरी करतात तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचे आम्ही बघून घेऊ, असं देखील राऊत यांनी ठणकावून सांगितलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.